श्री स्वामी समर्थ. आता कृष्ण जन्माची तयारी चालू झालेली आहे. हा बघा, हा माझा कृष्ण.
कोण ग?
माझी वॉच कुठे आहे? वॉच वॉच
गटरात फेकली.
ओय, कालच बघितली तिथं.
ती तुटली, कशाला घालते?
माझी वॉच, माझी वॉच कुठे आहे? अरे गुंडू, माझी वॉच कुठे आहे?
हे असतात गणपती बाप्पा.
माझी वॉचच नाही.
कोण असतात हे?
मग
पान सुपारी म्हणजे हा, पहिला सगळ्यात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची.
गणपती बाप्पा.
आता आम्ही बाळकृष्णाचा अभिषेक करून घेत होतो. तो 12 वाजायला चाललेले. तर सर्वात प्रथम बाळकृष्णाला मस्त प्लेटमध्ये घेऊन अभिषेक करण्यासाठी घेतलेला. दहीने त्यांचा पहिला अभिषेक केला. जो बाळा जो जो रे जो, हातान धू.
तू.
जो बाळा जो जो रे जो. माझं गुंडू आहे.
स्टॉप केला ते का?
नाही, चालू आहे. वरती घे हातात, अशी हातात घे एक हातात.
यार.
ते होतं डिशमध्ये. हो, स्टॉप करा.
स्माईल. यार, असं काय?
कृष्णा कृष्णा. आता दही चारू का?
हम्म?
दही.
दही चार.
अगं, याने चमचा कुठून आहे? अरे दे.
ए, चमचा आण बाळा.
वराला चारू याला.
हात काढ, हात हात दिसेना.
अगोदर मला कसं दिसतं.
बस.
अरे मला हे करायचंय.
या कृष्णाला
बस.
अगरबत्ती लावू.
ते मी काढतो, मला येतं तसं.
ते असं करतो ना.
ए चला या, हे करा. हॅलो पाळणा 12 वाजले ना.
जो बाला जो जो रे जो, पहिल्या दिवशी कृष्ण झाला.
ए जो बाळा जो जो रे जो गुंडू तू काय इथं बघ, जो बाळा जो जो रे गो.
पहिल्या दिवशी कृष्ण झाला, जो बाला जो जो रे जो.
चला या, दही दाखवा सगळ्यांनी.
हा, जो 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 बाला जो जो.
रूपावयाची सर्वांगी
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडीत मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिहर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवते
विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव. कर्पूर गोळा
गोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिणकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेहळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू.
कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
देवी
मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सापडले. हे शूर्पण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दिगंबर परिवंदन.
सुंदर मजनारी पंचानन मनमोहन मधुसुखारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी रत्ना दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे.
दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निहारी. जय देव जय देव जय सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिगुणी पाहता तुझे ऐसे नाही.
चारी शमले परंतु न बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती निगळाशा, क्लेशापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कर्पूर निघाशा, नरहर तल्लीन झाला पद्मन कल्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
पुन्हा
न्या घालून डांगण.
कालिंगडांगण.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत pujan भावे ओवाळी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन करोमि यज्ञं सकलयज्ञं नारायणामि समर्पयामि. अश्रम वैश्रम नाम नारायण. श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम राम
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गोपाळ कृष्ण महाराज की जय. govinda.
Gopala.
चल.